मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षण. येथे दोन हजार नऊ पासून विद्यार्थी होतात सक्षम. परिक्रमा पब्लिक स्कूल. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पूर्व प्राथमिक ते दहावी प्रवेश सुरू. पूर्व प्राथमिक ते इयत्ता दहावी शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेश खुले आहेत. शाळा कार्यालयात नोंदणी फॉर्म उपलब्ध आहेत. ऑफिसची वेळ सकाळी नऊ ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत. कागदपत्रे: जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मागील वर्षाचा निकाल, वैद्यकीय प्रमाणपत्र, आधार कार्ड व चार पासपोर्ट फोटो. वैशिष्ट्ये: मुला मुलींसाठी संयुक्त शिक्षण, नर्सरी ते वरिष्ठ माध्यमिक दहा प्लस दोन स्तर. दोन हजार तेरा पासून सीबीएसई बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकाल. प्रत्येक वर्गात तीस विद्यार्थी. I T lab, internet five Dell संगणक, विज्ञान प्रयोगशाळा, आरोग्य तपासणी, सीसीटीव्ही, कमकुवत विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता सुधारणा उपक्रम, सुसज्ज ग्रंथालय, अभ्यासोत्तर उपक्रम. पत्ता: काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, चारशे चौदा सातशे एक. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याहत्तर. वेबसाईट परिक्रमा स्कूल डॉट कॉम. मोफत, मोफत, मोफत विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत बस सुविधा. आमच्या वेबसाईटसाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा: W W W dot Parikrama school dot com. त्वरित आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क ब्याऐंशी पंचाहत्तर वीस शून्य पाच वीस किंवा नव्वद अकरा शून्य सात त्रेचाळीस नव्याण्णव.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंदा तलाठी कार्यालयात हयात असल्याचा पुरावा कागदपत्र जमा करण्यासाठी अनेक महिला व पुरुष यांनी गर्दी केली होती. ऊन सहन न झाल्याने एका महिलेला चक्कर आली व ती खाली पडली. भर उन्हात अनेक महिला संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे मानधन बंद होऊ नये म्हणून कागदपत्र देण्यासाठी येत आहेत.